ही आज एवढा उशीर झाला, देवपूजा करता आली नाही. काम एवढे लागून जाता, परस वैताग येऊन जातोय. घरातलं करावं का बाहेरचं करावा?
काय करते इथं? हा?
काय करते म्हणजे फुलं तोडीते, देवाची पूजा करायची.
तुला काय आकलीचा भाग बी आहे का?
आता काय झालं?
हे फावड ते रस्त्यावर पडलं होतं ना.
अहो, त्या गाड्याने दिले असेल टाकून.
मग तुझं काम नाही का लक्ष द्यायचा?
अहो घरातले काम पाहू का बाहेरचे काम पाहू बरं?
घरातले काम किती महागच आहे ती.
काय मागायचं आहे? 150 रुपयाचं बाय.
हा, 150 रुपयाचा आहे, तुझ्यासाठी कमी आहे ते 150 रुपये.
मग मग एवढं मागायचं
150 रुपयासाठी कष्ट करावं लागत आहे. लागली सांगायला मला. इथं काय करत बसली?
तुमचं अहो, पूजा करायची.
पूजा करायची, चल घरी चल.
आता काय घरी?
चल घरी.
तुम्ही जा, मागले काम आहे.
काय तुझ्या काम आहे? फुलं तोडायचं?
मला देवपूजा करून यावं द्या ना, कायला नाट लावून राहिले बरं सकाळी सकाळी.
अरे शेतात काम पडले आपल्याला.
हा मग करू ना वावरातले काम.
एवढी कोण नटली आज?
वाटलं मला नवी साडी घालावा.
बरं आहे, बरं आहे. पाटलाचे
तुमचंही बरं आहे, चांगलं राहावा तर पावत नाही, गबळ राहावा तर देखवत नाही.
तुला काय करायचं ते कर, मी चाललो घरला.
आहा हा, असे बोलू राहिले जसे मीच नटली. स्वतःच पा जरा, असे नटू राहिले जसं कॉलेजला जायचंय तुम्हाला. काय पोरे पाठवायचा विचार आहे काय दुसरा?
अरे ही राम बास कशाला पटून मी पोरी दुसऱ्या?
हा मग एवढं नटून ठटून चालले, पोराकडे लक्ष द्यायचं ते दिलं सोडून, हं? त्याला आव त्याची आवर सावर करायची. इथं बापच नटून बसलाय.
अरे कपडे घालू नाही का आम्ही? का असं उघडच हिंडाव काय लोकांसमोर?
एवढे चांगले कपडे वावरामध्ये.
मग घेतले पाटलाचा लेख आहे.
काय बोलले तुम्ही? पाटलाचे? अहो मी आहे म्हणून टिकली नाही तर तुमचं पुरं खानदान कसं आहे मला चांगलं माहितीये. नका सांगू मला तुम्ही.
तू म्हणून टिकली, टिकावट लागन.
हा.
एवढ्या श्रीमंताच्या घरात दिलंय तुला.
यो बाबा, मग तर मी तर राणीसारखं राहायला पाहिजेत होती.
मग आता हे काय कमी आहे काय साडी बिडी?
हो साडी 2 वर्षापूर्वीची दिवाळीची साडी, ती दिवाळीची बर का, आता काढली मी ती, आठवत बी नाही मला कधी घेऊन दिली.
दिवाळी कर मग तुझे काम कर, मला जाऊ दे घरला, मला उशीर झालाय, मला बाकीचे काम आहेत.
हा चाललं पाटलाचं ज्ञान करायला.
राहा मग, मी चाललो.
बोललं तर किती मिरची लागली. हा खरं बोलल्या सगळ्यालाच मिरच्या झोंबा. अरे वा, वावर घरी चालले का कुठं? वा अरे वा, घरी चालले का वावरात चालले का चालले टवळ्या मारायला? हा पाहुणच शेव दे मला बरं.
डांगऱ्याचे स्वतः गेलं मरून. चांगलं सांगत होतो चांगली पोरगी करून दी, या अशी अब्दस पाडली माझ्या गळ्यात. हिला काही काम धाम नाही, नुसतं साडी घाल मेकअप कर हेच आहे. स्वयंपाक चावान धावाचा करीत नाही काही नाही. वावरात लय गाबाळ वाढ आहे गाड्या, कोणतरी कामाला ठेवावं लागतं इथं. एखादी बाई येते की नाही कामात, वावरात काम कराय काय माहिती कामाला. मलाच काहीतरी करावं लागल. एखादी बाय भेटली तर बरं होईल नाही का, तेवढंच वावरात काम करीन, देऊ तिला दोन पैसे, तवर मी काहीतरी करतो. नाही काय दुधाने काय.
ऍक्शन.
ऐका ना, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय हो?
काही काम भेटेल का?
हा एकदा माझ्या मनातच बोलली. काय आलं?
काम भेटेल काही?
काम होय? तुमच्या याच्यावर नाही वाटत तुम्ही काम करता म्हणून.
नाही नाही, करील ना काम.
हे आपल्याकडे जास्त काही काम नाही बरं का, हे शेतातलेच काम आहे आपलं सगळं. हो.
हा का?
हा, हे तण बिन लय वाढ, तण काढायचं, खुरपून घ्यायचं नाही का, हेच काम आहे.
घरात काही मदतीला लागत असेल ना बाई वगैरे?
घरात हाय बरं का माझी बायको, तिला बी एवढं काही जमत नाही. भांडे बिंडे घासा जमन का धुणं बिणं धुवायला?
स्वयंपाक पण चांगला करते मी. मला एक पोरगी आहे.
पोरगी पण आहे का?
हा, आता एक महिना झाला माझा नवरा वारला ना.
अरे नवरा वारलाय का?
हम्म.
गरीब बाई दिसते गाड्या. बर, कधी बसून येतात कामाला?
आताच लागते ना कामाला.
आताच?
हा.
लयच कमजोर दिसते. एवढी एकच पोरगी का?
हा, एवढी एकच आहे.
आणि सास सासरे नाहीत का?
सासू सासरे आहे, पण मग आता नवरा नाही म्हटलं, मग त्यांनी दिलं काढून.
हा का?
हम्म.
नवरा कस का वारला?
दारू पिऊ पिऊ.
दारूच पित होता का?
हम्म.
हे नवरे असेच असते, दारूच पितेत. मग आता पोरीची जिम्मेदारी सगळं तुमच्यावरच आहे काय?
हा, आता जसं येईल तसं करू, जसं काम भेटेल तसं. ती मी खाईल तिला खाऊ घालील, नाही तर तिला कामाला लावेल माझ्यासोबत.
ते शेतातले काम जमते का पण?
हा, जमते ना.
अरे लयच मजबूर दिसते राव बाई तुमची.
म्हणजे पगार लगेच देता ना तुम्ही हप्त्याला?
हा, हप्त्याला लगेच भेटतो आपलं पगार.
तसं आमच्या इकडे 400 रुपये रोज चालू आहे.
400 रुपये? नाही हो, मग नाही परवडत एवढा नाही.
जाऊ द्या मग, बघते मी काहीतरी.
हा जबा बघा, जाऊ दे.
मग 300 रुपये.
300 रुपये? 300 रुपये 250 देऊ का? हा, बरं इकडे या, इकडे या. शेवट 300 रुपये देईन भाऊ, कारण माई पण जास्त ऐकत नाही. चालेल का?
आता काय शेवटी गरज मला आहे तेव्हा, मजबुरी माझी तेव्हा तुम्ही फायदा घेणारच आहे ना.
हो, फायदा नाही, 300 रुपये कंपल्सरी 300 रुपये चालू आहे. कोणाला विचारा तुम्ही, 400 रुपये लय होत्यात. 300 रुपये चालेल का?
चालतं,
कधीपासून कामाला येतात?
आत्ताच करतो ना.
आत्ताच?
हा,
हो, पण आता 1 वाजत आलाय.
मग अर्धा अर्धा रोज लागेल ना तिचा आणि माझा.
दोघी करता का?
हा,
या पोरीला कशाला काम करायला होतं, किती लहान आहे अजून.
काय नाही, हळूहळू आता तिलाही सवय लागेल. शेवटी आता माझ्याशिवाय तिला कोणी, तिच्याशिवाय मला कोणी नाही का.
बरं बरं चालेल. काय इथं बघ, हे सगळे आहे ना, हे आपलंच आहे. तिकडे फक्त पुढे जाऊ ना बरं का, करते लोकांचं आहे हे सगळं. इकडे बांध दिसतो का? तिकडे जाऊ ना, नाही तर मोका मला मारता येतात.
बरं बरं.
लोकांचं आहे, तेवढं करून घ्या, मग संध्याकाळी या घरी मग. हा चालेल, मग संध्याकाळी तुम्हाला देईन थोडेफार काय पैसे ऍडव्हान्स मध्ये.
हा, चालेल चालेल.
हा जाऊ का मग?
हा हा हा.
घ्या तेवढं करून. आयला बरं झालं भाऊ, कामाला बाई भेटली.
या बाई माऊ, मी तुला काय सांगते नीट ऐक. इकडे तिकडे बुरकळायचं नाही. कामाला आलो ना कामच करायचं. काय जग दुनिया चांगली नाहीये. काय कोणी काय जर म्हणलं ना तुला हे खायला देतो ते देतो, घ्यायचं नाही. काय कोणी काय म्हणलं ना चाल माझ्यासोबत तर जायचं नाही. हा, तुला माहिती आहे ना, तुला मी आहे आणि मला तू आहे. हम्म, चला आता आपण काम करू. उपटी.
काय रे, तुला कळत नाही का? पप्पा कुठे लक्ष ठेवायचं ते दिलं सोडून. हा यो बाया, यो कोणी? ओ आई, काय करू राहिले?
काय नाही, मालकाने सांगितले तण काढायला.
कोणत्या मालकानी?
ह्या वावराच्या मालकाने.
कोणता मालक? मालकीनी मी या वावराची. आणि तुम्ही कसं काय अचानक शिरले वावरात?
हा का? अचानक नाही शिरलो आम्ही.
मग
हे तुमचं पोरग आहे का?
हा.
मस्त आहे.
हा बारीच आहे तो, बापावर गेलाय.
मला पण एक पोरगी आहे.
हा मग काय आता जोवायचा विचार आहे काय?
काय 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 बोलता, एवढे स्वप्न नाही पाहिले आम्ही. बहीण भाऊ दिसता असं म्हणत होते मी.
बरं बरं, म्हटलं आता काय घरात घाली का काय आमच्या. पण तुम्हाला इकडं कोणी बोलावलं पण?
काय नाही, ते कामाचं समजलं होतं ना, मग आले मी. तर ते बोलले तुम्ही इथं काम करा, 300 रुपये रोज देतो.
किती?
300.
या बाबा, या माणसं का काय लय पैसा झाला का काय? बा बोलू ना काम करीतो, दादे माणसं संपले का काय याचे? घ्यायचे ते.
हे दादे माणसं नाही करत ना, बायाच करते ना.
कोण म्हटलं दादे माणसं बेवडायला दिलं तर आता जरा दुपारपर्यंत उपटून फेकतील.
असं नका करू, मा पोटा पाय नका देऊ, मी सगळं काढून घेईन हे.
अगं बाई, पण त्याला 3-4 दिवस लागल. 3-4 दिवसाचा पगार 2000 रुपये होतो.
आता काय सांगू या बाईला माझी मजबुरी.
काय झालं?
हा काय नाही, तुम्ही जर मला इथून कामावर काढून टाकलं तर आम्हाला म्हणजे ना दुसरीकडे काम नाही भेटणार. आणि माझा नवरा फक्त वारून एकच महिना झाला नाही का.
आणि तू कुठली ग बाई?
शिंगव्याची आहे ना.
शिंगव्याची? एवढ्या लांबून तू इकडे आली कशी काय?
हे माझं माहेर आहे.
माहेर आई बापाकडे जायचं ना.
आई बाप नाही, मामाची इथंच राहतो ते.
मग मामाने काय हुसकून दिलं का काय?
मामाने आता आता कोणी कोणाचं होता का, आता भाड्याची खोली घेऊन राहते. तर म्हटलं काम करून पोट भरू. पण तुम्हाला माहिती आहे ना, एकटी बाहेर राहिली म्हणजे तिला तोडून खाणारे किती राहता.
ते आहे म्हणा. मग आमच्याकडे साला नाही राहते का?
चालेल ना, धुणं भांडे सगळं करीन मी, स्वयंपाक पण करीन.
एवढं काम झोपवल का तुला? मळ्यातलं बी घरातलं बी.
अहो मग मी लय कामाला फास्ट आहे. तुम्ही फक्त आम्हाला फक्त राहिले एक घर द्या, म्हणजे एखादा कानकोपरा दिला तरी चालेल. सालानी काय महिन्यानी पण करीन मी, मला काय प्रॉब्लेम नाही.
हा पण एक आटी माझी, मानवरापासून जरा जपून राहा.
नाही, मी त्यांना भाऊच मानेल, वाटलं तर रक्षाबंधनाला राखी पण बांधेन.
तसं नाही, लय नाद आहे त्याला बायाचा, थोडं सावधच राहा.
का बरं? का बरं?
बायांचा लय नाद आहे.
अच्छा.
एवढे पैसे देतो, थोडा विचार करायचा.
नाही ना, पण आमच्याकडे 400 रुपये रोज चालू आहे.
रात्रीचे रात्रीचे जर आलं दार ठोकायला तर दार उघडू नका.
नाही नाही, मग तुम्ही तुमच्या शेजारीच रूम द्या ना आम्हाला. म्हणजे तुम्ही
शेजारी म्हणजे शेजारी नाही देऊ शकत, कारण माझं घर लांब पडत. वावरात एक झोपड आहे, त्याच्यात राहशाल का?
एकटं?
एकटं म्हणजे मग आता ते पहा, तुम्हाला राहायचं असेल तर राहा, नाही तर मग मला दुसरा बोलून घ्यायला कोणतरी.
बरं बरं, राहील राहील.
म्हणजे काय लय लांब नाही, 2-2 फुटावर आहे.
मला काय हरकत नाही.
आवाज दिला तरी आवाज येईल मला तिकडं.
बरं बरं, चला मग मला दाखवा, मग मी घरी स्वयंपाक सगळं करून ते धुणं भांडे सगळे करेन.
बरं आता मला पाहायचंय का? चल मी तुला माझं घर दाखवून देते, काम काय ते शिकून देते. म्हणजे शिकायची तर काही गरज नाही तुला, सगळंच येतं म्हणा, पण दाखवून देते कुठं काय.
बरे बरे मालकीन ताई, तुम्ही ना खरंच ना माझ्या मोठ्या बहिणीसारख्या धावून आल्या, नाही तर आजकाल कोणी कोणाला नाही होतो.
तुम्हाला थोडी मा बहिणीसारखी दिसते म्हणून एवढी माया आली, नाही तर मी कोणाला थारा देत नाही. माहित की वाईट बाई वाईट बाई कोणी नाही. चल रे. आणि तो बाप कोण आहे तुला पाहता येत नाही का? माकड तोंडी आहे शपटावानी माई माग लागतो. ये एक माझं शेपूट.
हा का?
हा पदराला बांधील.